पप्पा, गाडीची चावी द्या ना, कॉलेजला जायचंय.
कशाला?
20 लाखाच्या गाडीत जाईल आणि हवा करून येते ना कॉलेजमध्ये जाऊन.
असं? हे घे 50 रुपये आणि 50 लाखाच्या बसमध्ये जा. हवाच नाही, वादळ उठव कॉलेजमध्ये धर.
मला नाही जायचंय कॉलेजला.
अगं जरा हळू काप, नाही तर तुझा हात कापेल.
मम्मी, तू माझा किती विचार करतेस ना.
अगं काळजी तर करावीच लागेल ना. जर तुझा हात कापला तर भांडी कपडे कोण करेल?
अगं आलो असतो पण खरंच काम आहेत ग. अगं तू काय काम कर माहित आहे, युट्यूब वर बघून नेस साडी. हा हा येते तुला. हा नेस, ठेवू काय? हा.
काय झाले ग?
अहो ती आपली शेजारी नाही काय, तिला साडी नेसा येत नाही, मग ती मला बोलवत होती साडी नेसवा ये म्हणून.
मी जाऊ? काय? मी जाऊ का कामाला? उशीर व्हायला लागला.
हा जावा की.
अहो मला ना लय माहेरी जाऊ वाटतंय. तुम्हाला माहितीये सगळ्या बायकांना माहेरी का जाऊ वाटत असतंय?
माहितीये की, सासरच्या चुगल्या सांगायला.
सोचता हूँ कि मेरी आंखों ने क्यों सजाए.
अहो माझ्यासाठी एखादा उखाणा बोला की.
उखाणा बोलू का? बरं ऐक. काळ्या काळ्या सालीत पिवळा पिवळा फुटाणा, काळ्या काळ्या सालीत पिवळा पिवळा फुटाणा, आणि तुझ्यासोबत लग्न करून माझ्या जिंदगीचा झालाय कुटाणा, आणि वरून मला सारखंच म्हणती अहो माझ्यावर पैसे लुटाना.
पर्यंत मायबापानं जगवलंय, 60 वर्षापर्यंत नवरा जगवतोय, नंतर पेन्शन. मी कशाला टेन्शन घेऊ, जाऊ दे ना. काय करायचंय कामधंदा, मस्त दुसऱ्याच्या जीवावर जगायचं, ऐश करायची ऐश.
तुमचं दुसरं लग्न झालंय का?
नाही बाबा, कोण म्हणलं तुला?
मग ती माझी मैत्रीण कशी म्हणत होती माझा नवरा लकी म्हणून.
अगं लकी म्हणजे नशीबवान, तिचा नवरा नशीबवान आहे असं ती म्हणत होती. मी लकी नाही.
ती म्हणली माझा नवरा लकी आणि तुमचं नाव बी लकी, मग मला वाटलं म्हणजे तुम्ही तिचा नवरा आहेत काय की.
अगं शांता, तू कस काय इकडं?
अहो साहेब, कालपासून पोरग तापाने लय फनफन करत होतं. आज त्याला बरं वाटतंय म्हटलं थोडस काहीतरी केक बिक घेऊन जावं लेकराला.
बरोबर, जा घेऊन, आणि माझ्याकडून पण काहीतरी घेऊन जा.
नाही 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 साहेब, कसं चांगलं नाही वाटत ते.
तुझं लेकरू माझं लेकरू काय वेगळं आहे का? हे असा परकेपणा दाखवायचा ना, काहीतरी घेऊन जा म्हणलं तर घेऊन जा गपचूप.
बरं एवढं म्हणतात तर
जा घेऊन.
ए दादा,
आईस्क्रीम नाही का रे 10 रुपयाला? ओ मालक, किती झाले पैसे?
3500 झाले.
ए बाबा, 10 रुपयाचं नुसतं आईस्क्रीमच घेतली की 3500 कस काय झाले?
त्या शांताला आत्ताच म्हणला की तुम्ही काय पाहिजे ते घेऊन जा, तिने केक, आईस्क्रीम, कॅडबरी बिडबरी सगळंच घेऊन गेल्या.
त्या शांताचा जाळ झाला.